चाबुकस्वारवाडी येथील मयत सुभाष नाईक यांच्या कुटुंबियास मदत, पालकमंत्री सुरेश खाडे, तहसिलदार धुमाळ यांनी दिला धनादेश. चाबुकस्वारवाडी येथे वीज पडून ठार झालेल्या कुटुंबातील सुभाष नाईक यांच्या पत्नीस पालकमंत्री सुरेश खाडे व तहसीलदार अपर्णा धुमाळ यांनी मदतीचा धनादेश सुपूर्द केला.
याबाबत अधिक माहिती अशी की चाबुकस्वारवाडी ते शिरूळ या रस्त्यावरील कारणवार यांच्या शेतात वीज कोसळून एक जण जागीच ठार झाल्याची घटना घडली होती. शेतामध्ये विहिरीचं खोदकाम सुरू असताना सायंकाळी सहाच्या सुमारास पाऊस येत असल्याचं पाहून विहीर खोदकाम करणारे कामगारांनी जवळच असणाऱ्या एका पडक्या इमारती शेजारील शौचालयाचा आधार घेत होते. यामध्ये सुभाष गोविंद नाईक हे उभे होते. मात्र दुर्दैवाने शौचालयावरती वीज कोसळून ते ठार झाले होते. मात्र अवघ्या पंधरा दिवसांच्या आत प्रशासनाने तातडीनं पाऊल उचलत या कुटुंबाला आर्थिक मदत दिली.
इथे एक विहीर खोदाय काम असताना हां चाबुकस्वारवाडीला आणि एक कामगार तिथं वीज पडली त्याच्या अंगावर आणि तो त्याचा देहांत झाला. त्याचं नाव होतं मला वाटतं सुभाष नाईक आणि त्यांचा तिथं मृत्यू झाला. आपत्ती च्या हेडखाली आम्ही तो प्रस्ताव दिला आणि त्या प्रस्तावाच्या माध्यमातून आज तहसीलदार मॅडम इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि त्या कुटुंबियांना त्यांच्या पत्नीनं त्यांना चार लाख रुपये आज आम्ही खटावच्या ह्या ग्रामपंचायतमध्ये त्यांना आम्ही देऊ केलेले आहे. निश्चितच दुःखद बाब आहे, चार लाखामध्ये काय येत नाही आहे, पण तरी पण त्या कुटुंबाला एक आर्थिक मदतीचा लाभ व्हावा, त्यांचा संसार थोडासा चालता राहावा या दृष्टिकोनातून गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आम्ही ते प्रस्ताव तयार करून ताबडतोब तातडीनं त्याची मंजुरी करून आपण दिली. आणि ह्या दृष्टिकोनातून आज माणूस तर आपला परत येत नाही आहे, पण त्या कुटुंबाला एक थोडासा आधार आणि त्यांच्यामुळे त्यांच्या मागं त्यांची मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत आणि त्या मातेनं काय करायचं या दृष्टिकोनातून आज शासन त्यांच्या दारी आज चार लाख घेऊन इथं उभा आहे. निश्चितच मी तहसीलदार आणि सगळ्यांचं, मॅडमचं आणि त्यांच्या सर्व स्टाफचं मी धन्यवाद देईन. एवढ्या तातडीनं प्रस्ताव आपण ताबडतोब केला आणि या गरिबाला आपण न्याय दिला, त्याबद्दल धन्यवाद. आणि आपण सर्वजण इथं जमलात त्याबद्दल आपणाला.
वरती काम करताना ज्यांचा नैसर्गिक वीज पडून अपघाती मृत्यू झालेला आहे त्यांना नैसर्गिक आपत्ती या हेडमधून बावीस पंचेचाळीस राज्य शासनाच्या रेखाशीर्षामधून चार लाख रुपये इतका आपण आर्थिक अर्थसहाय्य त्यांच्या कुटुंबातल्या वारसांना देत असतो. आज त्यांच्या या ठिकाणी पत्नी आहे शांता सुभाष नाईक यांना आपण माननीय पालकमंत्री साहेबांच्या हस्ते आपल्याला जो चेक आहे तो या ठिकाणी वितरण करत आहे. रक्कम रुपये चार लाखाचा धन धनादेश जो आहे तो या ठिकाणी त्यांना वितरण करत आहे.
आज सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे, तहसीलदार अपर्णा धुमाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत सुभाष नाईक यांच्या पत्नी शांता नाईक यांना हा धनादेश प्रदान करण्यात आला. प्रशासनाने तातडीनं पावले उचलत आर्थिक मदत दिल्यामुळे एक वेगळा आदर्श निर्माण झाला. या प्रसंगी खटावचे सरपंच रावसो बेडगे, लिंगनूर सरपंच मारुती पाटील, आरगचे माजी उपसरपंच अनिल कोरबू, खटाव विकास सोसायटीचे चेअरमन बाळासो भणण्णावर, भाजपाचे मिरज तालुका अध्यक्ष दिनकर भोसले यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.